रसिको नमस्कार. आजच्या एपिसोडमध्ये सुवर्णकाळातील_गाणी यामध्ये आपण संगीतकार मदन मोहन यांच्या साठच्या दशकातील काही पिक्चरमधील लोकप्रिय गाण्यांच्या आठवणी करूया. सुरुवात मनमौजी या फिल्मपासून करूया. हा एकोणीसशे बासष्टमध्ये रिलीज झालेला पिक्चर. यामध्ये साधना आणि किशोर कुमार ही जोडी होती. यातील किशोर कुमारचं हे हलकं फुलकं रोमॅन्टिक गीत जरूरत है जरूरत है जरूरत है जरूरत है जरूरत है एक श्रीमती की कलावती की सेवा करे जो पती की जरूरत है जरूरत है जरूरत है. मनमौजीनंतरचा एकोणीसशे चौसष्टमधला गझल, यामध्ये सुनील दत्त आणि मीना कुमारी होते. मग गझल म्हणल्यावर संगीतकार मदन मोहन यांचा हा आवडता संगी स रचना प्रकार होता आणि सगळ्याच गझल त्यांच्या संगीतामुळं खूप गाजल्या. त्यातलं हे रफी साहेबांचं रंग और नूर की बारात किसे पेश करूं, ये मुरादों की हसी रात किसे पेश करूं, किसे पेश करूं, रंग और नूर की बारात किसे पेश करूं. ही गझल रफी साहेबांच्या आवाजात ऐकणे एक अनुभव आहे. जरूर ऐका तुम्ही आजच्या एपिसोडनंतर. एकोणीसशे चौसष्टमध्येच सुहागन नावाचा एक चित्रपट आला होता. यामध्ये गुरुदत्त आणि माला सिन्हा ही जोडी होती. यातील रफी साहेबांचंच हे गीत आणि यावेळेला गीतकार थोडासा बदल, हसरत जयपुरी. तर हे गीत आहे तू मेरे सामने है, तेरी जुल्फे है खुली, तेरा आंचल है ढला, मैं भला होश में कैसे रहूं, तू मेरे सामने है. सुहागनच्या या गाण्यानंतर एकोणीसशे सहासष्टचा धर्मेंद्र आणि नूतन यांची भूमिका असलेला एक चित्रपट दुल्हन एक रात की, यातली ही गाणी सगळी गाजली. हे रफी साहेबाचं गीत आहे. पडद्यावर धर्मेंद्र आणि नूतन ही जोडी. एक हसी शाम को दिल मेरा खो गया, एक हसी शाम को दिल मेरा खो गया. पहले अपना हुआ करता था, अब किसी का हो गया. एक हसीन शाम को दिल मेरा खो गया. याला मदन मोहनचं खरी मेलोडी अनुभवता येते या गाण्यामध्ये, असं हे मेलोडियस रफी साहेबाचं सॉन्ग होतं. यानंतर रफी साहेबांच्याच आवाजातलं नवनिहाल या चित्रपटातलं गीत आहे. संजीव कुमार आणि इंद्राणी मुखर्जी ही जोडी आहे पडद्यावर आणि अतिशय गोड रोमॅन्टिक हळूवार गाणं आहे. तुम्हारी जुल्फ के साए में शाम कर लूंगा, तुम्हारी जुल्फ के साए में शाम कर लूंगा, सफर एक उम्र का पल में तमाम कर लूंगा, तुम्हारी जुल्फ के साए में शाम कर लूंगा. आणि यानंतर एकोणीसशे सहासष्टचा all time superhit suspense picture musical hit सगळंच होतं याच्यामध्ये. सुनील दत्त आणि साधना या जोडीचा चित्रपट. यातील रफी साहेबाचं हे गमगीन गाणं, ज्याला दर्दभरे गा गीत म्हणूया आपण. आपके पहलू में आकर रो दिए, आपके पहलू में आकर रो दिए, दास्ताने गम सुना कर रो दिए, आपके पहलू में आकर रो दिए. याचे गीतकार होते राजा राजा मेहंदी अली खान. आणि एकोणीसशे सहासष्टलाच मदन मोहन यांचं संगीत असलेलं एक चित्रपट नींद हमारी ख्वाब तुम्हारे, गीतकार राजेंद्र कृष्ण आणि यातली रोमॅन्टिक जोडी होती शशी कपूर आणि नंदा. यातलं हे रफी साहेबाचं चुलबुला असं गीत म्हणता येईल असं रोमॅन्टिक सॉन्ग. यूं रूठो ना हसीना मेरी जान पे बन जाएगी, मेरी जान पे बन जाएगी, है यूं रूठो ना हसीना मेरी जान पे बन जाएगी, मेरी जान पे बन जाएगी, है यू रूठो ना हसीना. असा मस्त रंगतदार ठेक्याचं, तबल्याचं ठेके असलेलं ढोलक तबला असं इन्स्ट्रुमेंटचं हे गाणं खूप लोकप्रिय आहे रफी साहेबांच्या आवाजातलं. आणि मदन मोहन यांच्या संगीतातली गाण्याच्या आठवणी आपण केल्या. आजचा एपिसोड कसा वाटला? आणि एक पुन्हा विनंती तुम्हाला, आपले सबस्क्रायबरची स्पीड फार स्लो आहे. आपल्याला लवकरात लवकर एक हजार सबस्क्रायबरची आठ यूट्यूब चॅनलची पूर्ण करावी लागणार आहे. तर शंभर दीडशेच शिल्लक राहिलेले आहेत, तरी आपण याच्यासाठी मनावर घ्या. आपल्या परिवारातील सगळ्यांना, मित्रमंडळीतील सगळ्यांना सबस्क्राईब करून टाका बरं पटकन, म्हणजे आपल्या ट्यूबची यूट्यूब चॅनलची प्रगती जी चालू आहे छान, ती अधिक चांगली छान होईल. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याबद्दल खूप खूप आभार आणि धन्यवाद. एपिसोडला प्रतिक्रिया द्या, कॉमेंट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वर शुभेच्छा.